श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत आज महाराष्ट्रासह देशभरातल्या 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं उद्घाटन झालं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या स्थानकांचं उद्घाटन केलं. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातल्या स्थानकांचा करण्यात आलेला पुनर्विकास आणि उपलब्ध सुविधांबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं सत्तेत आल्यापासून सामान्य जनता आणि विकास कामांसाठी विविध पायाभूत सोयी सुविधा पुरवण्याचा सपाटा लावल्याचं दिसून येत आहे. जनसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीदवाक्य मानून त्यांनी सिलेंडर ते रस्ते अशा सर्व सोयीसुविधा पुरवण्यासाठी पुढाकार घेतला आणि आता लक्ष्य ठरवलंय ते देशभरातल्या रेल्वे स्थानकांच्या पुनर्निर्मितीचं. याचाच एक भाग म्हणून भारतीय रेल्वे मंत्रालयानं डिसेंबर 2022मध्ये अमृत भारत स्थानक योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत देशभरातील 1209 स्थानकांचं आधुनिकीकरण करून त्यांना आधुनिक एकात्मिक वाहतूक केंद्रांमध्ये रूपांतरित करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलं आहे. योजना सुरू झाल्यानंतर योजनेचा पहिला टप्पा 6 ऑगस्ट 2023 रोजी आणि दुसरा टप्पा 26 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडला. या दोन्ही टप्प्यांमध्ये स्थानकांच्या पुनर्विकासाची पायाभरणी करण्यात आली. या योजनेचा महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारतीय रेल्वेच्या 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं उद्घाटन करण्यात आलं. Mumbai त देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात अमृत भारत योजनेचं महत्त्व विशद केलं. ते म्हणाले,
साथियों, आधुनिक हो रहे इन रेलवे स्टेशनों को देश ने अमृत भारत स्टेशन का नाम दिया है. आज इनमें से 100 से अधिक अमृत भारत स्टेशन बनकर के तैयार हो गए हैं.
विकास भी विरासत भी, इस मंत्र का इन अमृत भारत रेलवे स्टेशनों पर उसका नजारा साफ साफ दिखाई देता है. ये स्थानीय कला और संस्कृति के भी नए प्रतीक है. ये स्टेशन हर राज्य में टूरिज्म को भी बढ़ावा देने के माध्यम बनेंगे, नौजवानों को रोजगार के नए मौके देंगे. और मैं उन उन शहर के नागरिकों को, रेलवे में यात्रा करने वाले पैसेंजर से प्रार्थना करूंगा, ये सारी संपत्ति के मालिक आप हैं. कभी भी वहां गंदगी न हो, इस संपत्ति का नुकसान न हो, क्योंकि आप उसके मालिक हैं.
श्रोते हो, अमृत भारत योजनेअंतर्गत देशभरातल्या पुनर्विकसित स्थानकांमध्ये महाराष्ट्रातल्या 15 रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. या स्थानकांची वैशिष्ट्य आणि यात उपलब्ध करून देण्यात आलेल्या सुविधांविषयी मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील धनराज नीला यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत 103 स्टेशनांचं उद्घाटन केलेलं आहे, ज्यांची की विकास कामं पूर्ण झाली होती. यामध्ये 15 स्थानकं ही महाराष्ट्रातील आहेत. यापैकी प्रामुख्याने 5 स्थानके MUMBI मधील आहेत, 5 स्थानके भुसावळमधील आणि 2 स्थानकं जी आहेत ती पुण्यामधील आहेत. या स्थानकामध्ये प्रामुख्याने जी कामं करण्यात आलेली आहेत त्यामध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी जी कामं आवश्यक आहेत ती करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, ज्याच्यामध्ये प्लॅटफॉर्मवरती जी फ्लोरिंग आहे तिचं वर्क असू द्यात किंवा प्लॅटफॉर्मवरती पाण्यासाठीच्या ज्या सोयी आहेत, वॉटर बूथ्स आहेत ते असू द्यात, सिटिंग अरेंजमेंटची जी ॲडिशन केलेली आहे, जास्तीच्या खुर्च्या लावलेल्या आहेत विविध स्थानकावरती ते असू द्यात, दिशादर्शक फलक हे देखील सर्व स्थानकावरती लावण्यात आलेले आहेत, ज्याच्यामधून प्रवाशांना त्यांच्या गाडीच्या किंवा त्यांच्या डब्याची जी जागा आहे ती व्यवस्थित कळावी. याशिवाय सर्व स्थानकांचं सुशोभीकरण सुद्धा करण्यात आलेलं आहे. बऱ्याचशा स्थानकांमध्ये लिफ्ट आणि एस्केलेटरच्या सुविधा देण्यात आलेल्या आहेत, ज्यातून प्रवाशांना चढण्या उतरण्यासाठीचा जो त्रास होतो तो त्रास होणार नाही. बऱ्याचशा स्थानकावरती जिथं प्लॅटफॉर्मवरती शेड कमी होतं ते शेड देखील वाढवण्यात आलेलं आहे, ज्यातून प्रवाशांना पावसात आणि उन्हाळ्याच्या वेळेस आसरा मिळू शकतो किंवा त्या गोष्टींचा त्रास होणार नाही. या मुख्य कामाशिवाय प्लॅटफॉर्म, FOB आणि स्टेशन परिसराचं सौंदर्यीकरणाचे कामं देखील करण्यात आलेली आहेत. परेल स्थानकामध्ये आपण 19.41 कोटी रुपयाच्या खर्चातनं विविध कामं केलेली आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने एक नवीन टॉयलेट ब्लॉक बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये STP सोबत आहे.
आणि सोबतच आपल्याकडे न्यू स्टेशन बिल्डिंग मध्ये बुकिंग ऑफिसच्या सोबत ते बनवलेलं आहे. त्याच्यानंतर तिथल्या कन्स्ट्रक्शन रोडचा PCCचं रोडचं काम करण्यात आलेलं आहे. पाथवे आणि बाउंड्री वॉल बनवलेली आहे. व्हर्टिकल गार्डन देखील परेल स्थानकामध्ये बनवण्यात आलेलं आहे. माटुंगा स्थानकामध्ये 17.88 कोटी रुपयाच्या खर्चाने विविध कामं करण्यात आलेली आहेत. ही सगळी कामं करताना एक महत्वाची गोष्ट सर्वच स्थानकामध्ये लक्षात ठेवलेली आहे, ती म्हणजे या सर्व स्थानकांचं जे रुपडं पालटलेलं आहे ते रुपडं तिथल्या स्थानिक कलाकृतींना किंवा इथल्या स्थानिक ज्या काही योजना आहेत, स्थानिक काही जी स्पेसिफिकेशन्स आहेत त्यांना लक्षात ठेवून आपल्यात करण्यात आलेलं आहे. याशिवाय MUMBAI सबर्बन मधील वडाला रोड स्थानक देखील याच्यात इन्क्लुडेड आहे. या स्थानकावरती 23.02 कोटी रुपयांच्या खर्चाने वेगवेगळी कामं केलेली आहेत. या कामांपैकी मुख्यत्वे प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरती जे स्टोनची क्लॅडिंग करण्यात आलेली आहे आणि रिपेअरिंग वर्क करण्यात आलेलं आहे ते नक्कीच प्रवाशांच्या नजरेत भरत आहे. याचसोबत सर्व प्लॅटफॉर्मवरती पेंटिंगची कामं देखील करण्यात आलेली आहेत. शहाड स्थानक जे की ठाणे जिल्ह्यामध्ये येतं, त्या स्थानकामध्ये 8.39 कोटी रुपयाच्या खर्चातून नवीन एंट्री गेट, एक्झिट गेट बनवण्यात आलेला आहे. सोबतच ईस्ट साईडची म्हणजे पूर्व बाजूची जी फ्लोरिंग आहे बुकिंग ऑफिसच्या समोरची ती व्यवस्थित करण्यात आलेली आहे. पार्किंग एरिया आणि सर्क्युलेटिंग एरिया डेव्हलप करण्यात आलेला आहे. सोबतच टॉयलेट ब्लॉक देखील बनवण्यात आलेला आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती जे बुकिंग ऑफिस आहे त्याचं रिनोव्हेशन करण्यात आलेलं आहे. ही मुख्य स्थानके आहेत MUMBAI मंडळातील. याशिवाय MAHARASHTRAतील अजून 10 स्थानकं यात इन्क्लुडेड आहेत, ज्यामध्ये धुळे स्थानकामध्ये 9.49 कोटी रुपयाच्या खर्चातून बाउंड्री वॉलचं बांधकाम, एंट्रन्स आणि एक्झिट गेटचं बांधकाम, पार्किंग आणि सर्क्युलेटिंग एरियाची विकास कामे, सोबतच पोर्च बांधणे आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 2, 3 वरती शेडचं जे काम आहे ते करण्यात आलेलं आहे. सोबतच सायनेजेस वगैरे आणि तिथं हॉर्टिकल्चरचं काही काम म्हणजे गार्डन लावण्याचं काही काम देखील करण्यात आलेलं आहे, ज्यातून प्रवाशांना तिथे विसावा देखील घेता येईल आणि स्थानकाचं सुशोभीकरण देखील करण्यात आलेलं आहे. याशिवाय भुसावळ मंडळातील लासलगाव जे की आपल्या कांद्याच्या सर्वात मोठ्या बाजारपेठेसाठी ओळखलं जातं, या स्थानकावरती 10.5 कोटी रुपयाच्या खर्चातनं नवीन एक बिल्डिंग बनवलेली आहे, ज्यामध्ये प्रवाशांना बुकिंगसाठीची सगळी सुविधा बनवण्यात देण्यात आलेली आहे. याशिवाय पार्किंग आणि सर्क्युलेटिंग एरियाचे डेव्हलपमेंट, प्लॅटफॉर्म क्रमांक 1, 2 आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 3, 4 या दोनही प्लॅटफॉर्मवर शेडचं प्रोव्हिजन, सोबतच एंट्री गेट आणि बाउंड्री वॉल यांचं बांधकाम हे देखील करण्यात आलेलं आहे. सावदा स्थानक हे देखील रावेर आणि सावदा मतदारसंघातील जळगाव जिल्ह्यातील एक महत्वाचं स्थानक, जिथे केळीच्या निर्यातीसाठी किंवा केळीच्या पिकासाठी आपण याची एक वेगळी आपली ओळख निर्माण झालेली आहे. या स्थानकावरती 8.51 कोटी रुपयाच्या खर्चातनं एंट्री आणि exit gate, boundary wall, parking आणि सर्क्युलेटिंग एरिया, पोर्टचं काम अशा विविध कामं पूर्ण करण्यात आलेली आहेत. मूर्तिजापूर स्थानकामध्ये, ज्याच्यामध्ये पूर्वी मूर्तिजापूरच्या स्थानकाला ज्याच्यामधनं यवतमाळ आणि अचलपूर, अमरावती अशा विविध स्थानकांसाठी बसेसची आणि बाकी गोष्टींची सोय होती. अशा स्थानकावरती देखील 12.96 कोटी रुपयाच्या खर्चातनं एंट्री आणि exit gate, boundary wall, parking, प्लॅटफॉर्मवरतीचं जे फ्लोरिंग आहे ते, सोबतच प्लॅटफॉर्मवरती शेडची सुविधा, सोबत एक स्टेशनच्या बिल्डिंगचं रिनोव्हेशन आणि प्लॅटफॉर्मवरती प्रवाशांच्या सोयीसाठी टॉयलेट देखील बांधण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे इथे प्रवाशांच्या सोयीसाठी एक लिफ्ट देखील देण्यात आलेली आहे. यानंतरचं स्थानक आहे देवलाली स्थानक. देवलाली स्थानक ज्याला आपण मिलिटरीच्या दृष्टिकोनातनं किंवा भारताच्या मिलिटरीच्या दृष्टिकोनातनं खूप महत्वाचं असं स्थानक आहे, ज्यामध्ये आपण 10.5 कोटी रुपयाच्या खर्चातनं entry gate, exit gate, boundary wall, parking आणि सर्क्युलेटिंग एरियाचे विकास कामं पूर्ण केलेली आहेत. इथे देखील आपण अगोदरपासून उपलब्ध असलेल्या FOB वरती लिफ्टची अरेंजमेंट प्रवाशांच्या सोयीसाठी केलेली आहे. यासोबतच सायनेजचे इम्प्रुव्हमेंट देखील आपल्या या स्थानकावरती केलेली आहे. यानंतर पुणे मंडळातील दोन स्थानकं, ज्यामध्ये महत्वाचं स्थानक आहे केडगाव आणि लोणंद. केडगाव स्थानकावरती 12.55 कोटी रुपयांच्या खर्चातनं प्लॅटफॉर्मवरती कव्हर शेड सोबतच एंट्रन्स गेट, पोर्टिको, सर्क्युलेटिंग आणि पार्किंग एरियाची विकास कामं, प्लॅटफॉर्मचा सरफेस बनवणं, नवीन टॉयलेट ब्लॉक, बुकिंग ऑफिस आणि सिटिंग अरेंजमेंट करणं या सर्व गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. आणि लोणंद जंक्शन जे की एक महत्वाचं जंक्शन पॉईंट आहे, जिथून आपल्याकडे बारामतीसाठी जाणारा जो रस्ता आहे तो देखील फुटतो आणि मिरजेकडे जाणारा आणि पुण्याकडे जाणारा अशा तीन लाईन जिथे मिळतात या स्थानकावरती 10.48 कोटी रुपयांच्या खर्चातनं COP, प्लॅटफॉर्मचे सरफेसचं काम, एंट्रन्स हॉलचं काम, सोबतच एंट्री गेट, कंपाऊंड वॉल यांचं काम आणि नवीन सर्क्युलेटिंग आणि पार्किंग एरिया देखील बनवलेला गेलेला आहे.
श्रोते हो, अमृत भारत योजनेअंतर्गत पुनर्विकसित केलेल्या रेल्वे स्थानकांबद्दल रेल्वे प्रवाशांनीही समाधान व्यक्त केलं आहे. याविषयी Maharashtra तील रेल्वे यात्री परिषदेचे अध्यक्ष कैलास वर्मा यांनी सांगितलं.
देशातले 1200 स्टेशन नूतनीकरणाच्या पहिल्या फेजमध्ये आज या 103 स्टेशनचं आज उद्घाटन झालं. नक्की याचा फायदा एक सामान्य नागरिक जे रेल्वेत प्रवास करतात, एक आधुनिकीकरण रेल्वे स्टेशनाचा चेहरा मोहरा, एक बदललेला चेहरा आपल्या स्टेशनात दिसतील. निश्चितपणे आपल्याला याच्यामध्ये यात्रेकरूंना आणि प्रवाशांमध्ये सुख सुविधा आणि सुरक्षेच्या दिशेने आणखीन नवीन नवनिर्मित स्टेशनमध्ये आणखीन एक नव्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतील. एक आपण जसं एअरपोर्ट पण आणि बाहेर देशामध्ये बघतो, आज आपण बघितला ब्रिटिश कालीन स्टेशन आहे, त्याचा आतापर्यंत स्थिती एवढी बिघडली होती. आज स्टेशनचा एक नवनिर्मित करून लाखो रुपये खर्च करून, करोडो रुपये खर्च करून एक चांगला दिखावा आपल्याला दिसतील. निश्चितपणे आपला या अमृत भारत स्टेशनच्या माध्यमाने आपण त्यांचा एक नव लुक आपल्याला बघायला मिळतील. आणि विशेषतः ते यात्री जे रोज जातात तिथे काही ठरावाची व्यवस्था नसते, कुठे शेड नसते, कुठे बसायची जागा नसते. या आधुनिकीकरण करण्यामुळे एक त्यांना एक चांगला स्थानक म्हणून त्याला बघायला मिळतील. आणि विकसित भारतच्या दिशेने एक आधुनिक भारताच्या दिशेने, एक स्वावलंबी भारताच्या दिशेने आपण वाटचाल करतोय आणि हे स्टेशन या आपल्या देशाचा एक मानमंदिर असतो आणि म्हणून स्टेशनला आपण बघतो आणि यात्री निश्चितपणे जे कोणी स्टेशनला येत असतील त्यांची सुविधा, त्याची सुखसुविधा आणि त्याचा आनंदाची अनुभूती, विशेष तर ज्या ज्या ठिकाणी धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी धार्मिक चिन्ह आहेत त्या त्या ठिकाणी हा स्टेशन तर बांधले गेले आहेत. त्यांना निश्चितपणे आपल्या देशाची विरासत, देशाचा जे इतिहास, ह्या सगळ्या स्टेशनला आपल्याला बघायला मिळतील. आपल्याला या स्टेशन माध्यमाने एक विकसित भारताचं दर्शन आपल्याला मिळतील. मला वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने आपल्या ह्या पद्धतीने स्टेशनचा आपल्याला एक गिफ्ट, एक उपहार आपल्याला MAHARASHTRA ला दिले. त्याचा फायदा सामान्य जे प्रवास आहे, जे नागरिक आहे त्यांना आपल्याला मिळतील आणि आपल्या या माध्यमाने स्टेशनचा जे चेहरा मोहरा आपण बदलला गेला आहे त्याचा निश्चितपणे MAHARASHTRA ला, विशेषतः देशाची गती आणि प्रगतीमध्ये याचा फायदा होईल.
श्रोते हो, अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातल्या सावदा रेल्वे स्थानकाचंही आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झालं. याबद्दल समाधान व्यक्त करताना केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी जळगाव स्थानकावर प्रवाशांसह शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी सुविधा निर्माण केली असल्याचं सांगितलं. खतं आणि केळी वाहतुकीसाठी ही सुविधा उपयुक्त ठरणार असल्याचं त्या म्हणाल्या. जळगावसोबतच MAHARASHTRA त कांदा बाजारपेठेसाठी प्रसिद्ध असलेल्या लासलगाव रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाचा इथल्या व्यापारवृद्धीसाठी मोठा फायदा होणार आहे. एकूणच अमृत भारत योजनेमुळे राज्यातल्या उद्योग, पर्यटनाला प्रोत्साहन मिळून रोजगार निर्मितीही होणार आहे. यामुळे देशाच्या आर्थिक विकासाला गती मिळून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं विकसित भारताचं स्वप्नही पूर्ण होण्यास मदत मिळणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन नम्रता कडू.